सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचं दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन या परीक्षेचे मार्क आपल्याला चॅटबॉटवर नोंदवायचे आहेत. संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन आपण इयत्ता तिसरी ते नववी शाळातील सर्व विद्यार्थ्यांची घेतलेली आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय आपल्याला गुण चॅटबॉटवर नोंदवायचे आहेत. त्यासाठी आपण पहा प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयाची संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन घेतलेली आहे आणि या परीक्षेचे गुण आपल्याला व्ही एस के यांच्या मार्फत पोर्टल उपलब्ध करून दिलेले आहे, त्यावर नोंदवायचे आहेत. त्यासाठीची आपल्याला तारीख दिलेली आहे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला या परीक्षेचे गुण चॅटबॉटवर नोंदवायचे आहेत. तर ते गुण कशा प्रकारे नोंदवायचे आहेत याविषयीचा सविस्तर डेमो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये स्विफ्टचॅट हे ॲप काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे तीन टॅब दिसते. त्यापैकी आपण पॅट महाराष्ट्र या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पॅट महाराष्ट्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारे होम पेज येणार आहे. या ठिकाणी जे चार डॉट दिसत आहेत त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन हे टॅब येतील. त्यापैकी आपण एडिट रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि येस म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला शाळेचा आपला स्कूल कोड म्हणजेच युडायस नंबर टाकायचा आहे. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी शाळेचा युडायस नंबर टाकूया. मी माझ्या शाळेचा या ठिकाणी युडायस नंबर टाकत आहे. त्यानंतर सेंड मेसेज यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि पहा येस this is correct या टॅबला आपण क्लिक करायचं. आता आपण येस this is correct या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला शिक्षकांचा स्कूल कोड टाकण्यासाठी या ठिकाणी विचारलं जाईल. तर टीचर कोड म्हणजे शालार्थ I D आपण जो असतो शिक्षकांचा तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. तर शिक्षकांनी स्वतःचा शालार्थ I D या ठिकाणी टाकायचा आहे. तर मी माझा शालार्थ I D या ठिकाणी टाकत आहे. शालार्थ I D टाकल्यानंतर सेंड या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर येस this is correct या टॅबला आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स व्ह्यू समरीपैकी आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. त्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर वर्ग येतील. तर आपल्याला माहित आहे पॅट ही परीक्षा आपली इयत्ता तिसरी ते नववीपर्यंत आहे आणि तिसरी ते नववीपर्यंतच्याच विद्यार्थ्याचे आपल्याला मार्क या ठिकाणी भरायचे आहेत. तर मी आता माझा वर्ग पाचवी असल्यामुळं क्लास फाईव्हला मी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर पहा literacy and numeracy assignment three, first language, math आणि थर्ड लँग्वेज अशा प्रकारे विषय येतील. आपल्याला माहित आहे अध्ययन स्तरची देखील माहिती आपल्याला भरायची होती यापूर्वी. तो आहे पहिला टॅब लिटरसी अँड न्यूमरसी आणि पॅटसाठी आपले खाली फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज असे तीन विषय दिलेले आहेत. तर आता मी सर्वप्रथम फर्स्ट लँग्वेज म्हणजे भाषा या टॅबवर मी काय करत आहे, क्लिक करत आहे. फर्स्ट लँग्वेज या टॅबवर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर काय करायचं आपण क्लिक करायचं आहे. सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा येतात. त्यापैकी आपण मराठी फर्स्ट लँग्वेज या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा इयत्ता पाचवीसाठी आता आपण माहिती भरत आहोत पॅटची. तर या ठिकाणी आपल्याला पहिले येस करायचं आहे. असाइनमेंट मराठी फर्स्ट लँग्वेज या येस या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे सिलेक्ट अ रिस्पॉन्स हा टॅब येणार आहे, त्यावर आपण काय करूया, क्लिक करूया. आता मी सिलेक्ट अ रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक करत आहे. त्यानंतर आपल्यासमोर इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांची नावे आलेली आहेत आणि आपण जर सर्व माहिती पाहिली तर या ठिकाणी पेंडिंग दिसत आहे, म्हणजे आपण पॅट तीन या परीक्षेचे मार्क आपण विद्यार्थ्याचे या ठिकाणी भरलेले नाहीत, तर ते माहिती आपल्याला आता भरायची आहे. त्यासाठी विद्यार्थ्याच्या नावावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, मी पहिला विद्यार्थी निवडलेला आहे, तो प्रेझेंट आहे का अबसेंट आहे, तर आपण प्रेझेंट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, तो परीक्षेसाठी उपस्थित. नंतर खाली पाहूया आपण, पहा आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. पहिली सूचना आहे you can only see one question at a time, म्हणजे एका वेळी आपण एकच प्रश्न पाहू शकतो. दुसरी सूचना आहे answer a question to move the next question, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतरच आपल्या दुसऱ्या प्रश्नावर जायचं आहे. आणि तिसरी सूचना you can not change your response after the submit and answer, म्हणजे आपण एकदा जर आपलं उत्तर सबमिट केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चेंज करू शकत नाहीत. आणि खाली जर पाहिलं तर क्वेश्चन पहिला आहे आणि या विद्यार्थ्याला पहिल्या प्रश्नासाठी या ठिकाणी आपल्याला शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच असे गुण होते, तर या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळाले आहेत. आपण तर तीन या मार्काचा जो आपला टॅब दिसत आहे त्या तीन या टॅबवर आपण काय करायचं, क्लिक थ्री नंबरवर आपण काय करायचं, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न येणार आहे. या ठिकाणी देखील विद्यार्थ्याला दुसऱ्या प्रश्नात तीन मार्क मिळाले म्हणून तीन वर क्लिक केलेला आहे. नंतर आपण तिसरा क्वेश्चन सिलेक्ट करूया. पहा, सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रश्नाला शून्य ते सहा पर्यंतचे गुण होते, तर आपण त्या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळाले, आपण तीन वर क्लिक केलेला आहे. नंतर क्वेश्चन चार आलेला आहे. या ठिकाणी देखील आपण विद्यार्थ्याला जे काही मार्क मिळाले आहेत ते अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याला मार्क देत जायचं आहे. प्रत्येक प्रश्नानंतर विद्यार्थ्याला आपण किती मार्क मिळाले त्या मार्कवर आपल्याला काय करायचं, क्लिक करायचं. तर अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याचे प्रत्येक प्रश्नांचे गुण या ठिकाणी काय करायचे आहेत, भरायचे आहेत. पहा, प्रश्न सातवा आहे, त्या विद्यार्थ्याला शून्य मार्क मिळाले म्हणून आपण शून्यला क्लिक केलेला आहे. नंतर आठव्या प्रश्नाला देखील शून्य मार्क मिळाले आहेत. नंतर क्वेश्चन नऊ आहे, त्या त्याला पहा तीन मार्क मिळाले म्हणून आपण तीन वर क्लिक केलेला आहे. नंतर क्वेश्चन दहा आहे, त्यासाठी एक मार्क मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक अकरासाठी एक मार्क मिळाला आहे. आणि अशा प्रकारे आपण पहिल्या विद्यार्थ्याचे सर्व मार्क मिळाले आहेत. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आपल्याला निवडायचा असेल तर record performance of another student या टॅबवर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. पहा, ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण आता भरली त्या विद्यार्थ्याच्या नावापुढे कंप्लीट दिसत आहे आणि ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची राहिली आहे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर पेंडिंग दिसत आहे. दुसरा विद्यार्थी या ठिकाणी निवडूया आणि त्या विद्यार्थ्याची देखील आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण काय करायची, माहिती भरायची. आपण दुसरा विद्यार्थी निवडलेला आहे, तो देखील परीक्षेसाठी प्रेझेंट होता म्हणून आपण याच्याकडे प्रेझेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिला प्रश्न आलेला आहे. पहिल्या प्रश्नासाठी त्या विद्यार्थ्याला चार मार्क मिळाले, आपण चारवर क्लिक केलेला आहे. नंतर दुसऱ्या क्वेश्चनसाठी या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळाले, तीनवर क्लिक केलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या क्वेश्चनसाठी या विद्यार्थ्याला सहा मार्क मिळाले, मग आपण सहावर क्लिक केलेला आहे. त्यानंतर चौथ्या प्रश्नासाठी तीन मार्क मिळाले म्हणून तीन या टॅबवर क्लिक करायचं आहे. पाचव्यासाठी दोन गुण मिळाले म्हणून दोनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे सहा, सहाव्या प्रश्नासाठी याला चार मार्क मिळाले, आपण चार या गुणावर क्लिक करायचं आहे. आठवा प्रश्न आहे, त्यासाठी त्याला शून्य मार्क मिळाले म्हणून आपण शून्य या टॅबवर क्लिक केलेला आहे. आठव्या प्रश्नासाठी एक गुण मिळाला म्हणून एक वर क्लिक केलेला आहे. त्यानंतर नवव्या प्रश्नासाठी याला चार गुण मिळाले म्हणून या चार या टॅबवर क्लिक करायचं आहे. दहाव्या प्रश्नासाठी देखील चार मार्क मिळाले आहेत आणि अकराव्या प्रश्नासाठी या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळाले आहेत. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचे संपूर्ण गुण या ठिकाणी भरलेले आहेत. त्यानंतर आपण record performance of another student या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दुसरा विद्यार्थी येणार आहे.
तर आता आपण
Record performance of another student या टॅबवर क्लिक करूया. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपले सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आता आपण दोन विद्यार्थ्याची माहिती भरली म्हणून दोन विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्या कंप्लीट दिसत आहे आणि इतर विद्यार्थी काय दिसत आहेत, पेंडिंग. तर अशा प्रकारे आपण वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची काय करायची आहे, माहिती भरत जायची. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे गुण भरून झाल्यानंतर आपण record performance of another student या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इयत्ता पाचवीतील आपण सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरलेली दिसत आहे. म्हणजेच विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला कंप्लीट माहिती पूर्ण भरून झाल्याचं दिसत आहे. तर अशा प्रकारे संकलित चाचणी दोन म्हणजेच पॅट तीन या परीक्षेची आपण स्विफ्ट चॅटवर गुण नोंदणी कशा प्रकारे करायची याविषयीची माहिती पाहिली. त्यानंतर जर आपल्याला दुसरा वर्ग निवडायचा असेल तर दुसरा वर्ग कशा प्रकारे निवडायचा ते आता आपण पाहूया.
त्यासाठी
त्यासाठी आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये जे चार डॉट आहेत त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी होम मेनू आणि एडिट रजिस्ट्रेशन पैकी होम मेनू या टॅबवर काय करायचं, क्लिक करायचं आहे. होम मेनू टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एस असं बोलायचं आहे. एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा वर्ग येणार आहेत आणि आपल्याला माहित आहे पॅट ही परीक्षा इयत्ता तिसरी ते नववीसाठी आहे. तर आता आपण इयत्ता सातवीचा वर्ग निवडूया. इयत्ता सातवीच्या वर्गावर आपण क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी फक्त मराठी, गणित आणि इंग्रजी हे तीनच विषय आलेले आहेत. एफ एन एल अंतर्गत आपल्याला संख्याज्ञान आणि भाषा यांचे जे अध्ययन स्तरचे मार्क भरायचे असेल तो टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, कारण अध्ययन स्तराची माहिती फक्त आपल्याला दुसरी ते पाचवी या वर्गाचीच भरायची आहे. तर आता आपण इयत्ता सातवीचा गणित या विषयाची माहिती भरणार आहोत. त्यासाठी आपण असाइनमेंट मॅथ्स एस या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर आपण काय करूया, क्लिक करूया. सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांची नावे दिसत आहेत आणि त्यांच्या नावासमोर जर पाहिलं तर आपल्याला पेंडिंग दिसत आहे, म्हणजे आपण आणखी या विद्यार्थ्याचे स्विफ्ट चॅटवर गुण नोंदणी केलेली नाही. तर आता आपण गणित या विषयाची विद्यार्थ्याची गुण नोंदणी करायची आहे. त्यासाठी आपण आता पहिला विद्यार्थी काय करायचा आहे, निवडायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक विद्यार्थी निवडूया. आपण विद्यार्थ्याच्या नावावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थी परीक्षेसाठी प्रेझेंट आहे का अबसेंट आहे अशा प्रकारचा टॅब आपल्यासमोर येणार आहे. तर आता विद्यार्थी आपल्या परीक्षेसाठी प्रेझेंट असल्यामुळे आपण प्रेझेंट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. प्रेझेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारच्या काही सूचना येतात. त्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत आणि खाली आपल्याला प्रश्न दिसत आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी जे मार्क असतात ते मार्क देखील दिसत आहेत. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच असे पहिल्या प्रश्नासाठी मार्क आहेत. तर विद्यार्थ्याला जेवढे परीक्षेमध्ये मार्क मिळाले आहेत त्या मार्काच्या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर प्रश्न पहिला आहे, या प्रश्न पहिल्यासाठी या चार मार्क मिळाले म्हणून आपण चार या टॅबवर काय केलं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न येईल. दुसऱ्या प्रश्नासाठी शून्य एक दोन तीन चार पाच असे मार्क होते, तर विद्यार्थ्याला चार मार्क मिळाले म्हणून आपण चार या टॅबवर क्लिक केलेला आहे. त्यानंतर पुढील तिसरा प्रश्न आहे, सिलेक्ट रिस्पॉन्स या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. तिसऱ्या प्रश्नासाठी या विद्यार्थ्याला दहा मार्क मिळाले म्हणून आपण दहा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्यासमोर चौथा प्रश्न येणार आहे. चौथ्या प्रश्नासाठी या विद्यार्थ्याला देखील दहा मार्क मिळाले म्हणून दहावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे पाचवा प्रश्न आहे. पाचव्या प्रश्नासाठी या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळाले, आपण तीन या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे. सहाव्या प्रश्नाला देखील तीन मार्क मिळाले म्हणून आपण तीनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे प्रश्न आहे सातवा. सातव्या प्रश्नासाठी दोन मार्क मिळाले म्हणून दोनवर क्लिक केलं. त्यानंतर आठव्या प्रश्नासाठी तीन मार्क मिळाले म्हणून तीनवर क्लिक केलं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रश्नासाठी किती मार्क मिळाले त्यावर आपण क्लिक करायचं आहे. आणि शेवटी पहा, record performance of another student, म्हणजेच एका विद्यार्थ्याची माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला जर दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर record performance of another student या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण या ठिकाणी भरली आहे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला कंप्लीट असे दिसेल आणि ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण भरली नाही त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला पेंडिंग दिसेल. तर आपण त्यानंतर पेंडिंग असणारे विद्यार्थी आपण आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची राहिली तो विद्यार्थी निवडायचा आहे, तो प्रेझेंट आहे दाखवायचा आहे. प्रेझेंट टॅबवर क्लिक केलं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे पहा प्रत्येक प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नासाठी किती गुण मिळाले त्या मिळाल्या गुणावर आपण काय करायचं, क्लिक करायचं आहे. प्रत्येक प्रश्नासाठी विद्यार्थ्याला किती मार्क मिळाले त्या मार्कावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि विद्यार्थ्याची पॅट तीनचे मार्क आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी नोंदवायचे आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित चाचणी दोन पॅट तीनचे स्विफ्टचॅट या ॲपवर कशा प्रकारे विद्यार्थ्याची गुण नोंदणी करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.